समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस येथील बसस्थानक परिसरातील एका खाजगी बँकेमध्ये काम करणाऱ्या महिलेवर त्याच बँकेतील एका कर्मचाऱ्याने सदर महिलेच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. संबंधित घटनेची माहिती मिळताच पलूस पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळी झालेली गर्दी व घटनेचे गांभीर्य लक्षात घेत सदर जखमी महिलेस भारती हॉस्पिटल सांगली येथे उपचारासाठी दाखल केले. महिलेवर झालेल्या हल्ल्याचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. घटनेची फिर्याद दाखल करण्याचे काम सुरू असून सदर घटना कशी घडली याचा शोध पलूस पोलीस घेत आहेत. महिलेवर अचानक झालेल्या हल्ल्यामुळे पलूस परिसरात खळबळ माजली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.